नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत झणझणीत बटाटा वडा कसा बनवायचा. अगदी बाहेर गाड्यावर मिळतो तसाच झणझणीत बटाटा वडा. तर पीठ तयार करताना एक पद्धत इथे आपल्याला वापरायची आहे, यामुळे बटाटे वडे अतिशय मस्त आणि छान असे तयार होतात. तर काय आहे ती पद्धत, यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 5 ते 6 मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आलं घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रेश कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि पाणी न घालता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. यामुळे वड्याला अतिशय छान अशी टेस्ट येते. आता हे तयार झालेलं जे वाटण आहे ते आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर एका बाउलमध्ये इथे मी एक 6 ते 7 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही हे बटाटे स्मॅशरच्या सहाय्याने सुद्धा स्मॅश करून घेऊ शकता, पण इथे मी एका ग्लासचा वापर करून हे बटाटे या पद्धतीने थोडेसे स्मॅश करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चांगलं स्मॅश करून घेतलेलं आहे. ग्लासनं चांगलं स्मॅश करून घेतल्यानंतर हाताच्या सहाय्याने हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे स्मॅश केलेले बटाटे इथे आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका कढईमध्ये मी एक 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत.
जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जे लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीरचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपण तेलाचा वापर शक्यतो कमीत कमी करायचा आहे, जेणेकरून बटाट्याची भाजी जी आहे ती खूप तेलकट होणार नाही, त्यामुळे वडे छान देखील होत नाहीत. त्यामुळे कमीत कमी तेलाचा वापर करून इथे आपण या तेलामध्ये हे वाटण छान असं परतून घेणार आहोत. यामध्ये इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे वाटण छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला स्मॅश करून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालताना इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर भाजीला पाणी सुटू शकते. गॅसचा फ्लेम बंद केल्यानंतरच इथे आपण यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ही भाजी इथे आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता ही भाजी इथे आपण पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा एकदा ग्लासच्या साहाय्याने या पद्धतीने ही भाजी आपण स्मॅश करून घेणार आहोत. यानंतर इथे आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे बटाटे वडे तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचे इथे बटाटे वडे तयार करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचा हा बटाटा वडा तयार करून घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असा छान अगदी परफेक्ट वडा इथे तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीचे सुद्धा हे बटाटे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता हे तयार करून घेतलेले बटाटे वडे आपण एका साईडला ठेवून देऊया.
यानंतर
एका बाउलमध्ये इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक अर्धा चमचा ओवा आपल्याला हातावरती या पद्धतीने चोळून यामध्ये घालायचा आहे. आता ओवा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतले त्याच वाटीने सुरुवातीला फक्त अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. आता लक्षात ठेवा, इथे आपल्याला हे बेसन पीठ तयार करताना हाताचाच वापर करायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे पीठ मिक्स करायचे नाही. आता सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी इथे मी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
बटाटा वडा तयार करताना आपण जे हे बेसन पीठचे बॅटर तयार करतो यासाठी हाताच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ तयार करताना इथे आपण या पद्धतीने हे तयार करणार आहोत, जेणेकरून पीठ छान असं फुलून येतं. एक 5 ते 6 मिनिटांपर्यंत कंटिन्युअस आपल्याला हे पीठ या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि हळूहळू हे पीठ छान असं फुलून येतं. तुम्हाला पाहूनच कळत असेल की पीठ हे छान असं फुलत आहे. अजून इथे आपण यामध्ये सोडा घातलेला नाही. आता हे पीठ 5 ते 6 मिनिटांपर्यंत चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर असा सोडा घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी इथे आपण यावरती टाकलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आपण याच पद्धतीने हे पीठ छान असं फुलवून घेणार आहोत. पीठ जेवढे तुम्ही छान फुलवून घ्याल तेवढे बटाटे वडे चवीला मस्त आणि छान असे तयार होतात. तर ही प्रोसेस आपल्याला आवर्जून करायची आहे. पीठ छान असं फुललं की बटाटे वडे कुरकुरीत सुद्धा छान होतात. आता लगेचच इथे आपण वडे तयार करायला घेणार आहोत. आता सुरुवातीला इथे आपल्याला तेलामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकून पाहायचं आहे. बेसन पीठ छान असं तेलामध्ये टाकल्यानंतर वर आल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि नंतरच या तेलामध्ये आपल्याला बटाटे वडे सोडायचे आहेत. बटाटे वडे तेलामध्ये सोडताना इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल करायचा आहे, त्यानंतर कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण हे वडे छान असे तळून घेणार आहोत. तर इथे मी याच पद्धतीने हे बटाटे वडे छान असे तळून घेते. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे बटाटे वडे नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता तुम्ही मस्त असे कुरकुरीत बटाटे वडे इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.